Happy Halloween.
Happy Halloween!
म्हण म्हण म्हण.
Do not enter!
आता डोळे बंद कर. केवढं भीतीदायक केलं बघा ना हे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे हॉलोवीन, आज आहे 31 तारीख आणि इथे ऑक्टोबर 31ला सेलिब्रेट करतात हॉलोवीन दरवर्षी. तर मी मुलांना म्हणजे इथे आम्ही सगळे सण साजरे करतो, आपले सुद्धा सगळे सण साजरे करतो आणि इथे जे असतात ते सुद्धा साजरे करतो, कारण की मुलं इथे शाळेला जातात. सो शाळेमध्ये हे सगळे फेस्टिवल्स तिथे सेलिब्रेट करतात. सो त्यांच्यासाठी आम्ही दोन्हीही फेस्टिवल्स सेलिब्रेट करतो, म्हणजे अमेरिकन फेस्टिवल्स आणि इंडियन फेस्टिवल्स. सो आज आहे हॉलोवीन. आम्ही छान असं बाहेर डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे घराच्या भोवती, तर ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. प्लस आज आम्ही करणार आहोत पंपकिन कार्विंग, हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आज ट्रिक ऑर ट्रीटिंगसाठी लहान लहान मुलं घरोघरी जातात आणि कॅन्डीज पिक करतात, तर त्या पण सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये. आमच्या घरी कसे ड्रेसअप होऊन किड्स येतात ते सुद्धा दाखवेन आणि सिया शौर्य जर बाहेर ट्रिक ऑर ट्रीटिंगला जिथे जातील तर ते सुद्धा सगळं शेअर करेन. सो आजचा जो video असणार आहे तो एकदम फन video आहे. मुलांना आत्ता स्कूलमधनं घरी घेऊन आलेलो आहोत आणि आज सकाळी दोघांच्या पण स्कूलमध्ये होती हॉलोवीन पार्टी, म्हणजे सीयूची तिच्या क्लासमध्ये होती, शौर्यची त्याच्या क्लासमध्ये होती. आणि यावेळेस शौर्यच्या क्लासमध्ये मी गेले होते व्हॉलेंटिअरिंग करायला. हो ना शौर्य?
Where's your volunteering thing?
अच्छा, ते व्हिजिटर पास तो मी काढून दिला तिकडे शाळेमध्ये, परत ठेवून दिला. यावेळेस वेगळ्या टाईपचा व्हिजिटिंग पास मिळाला होता, रेडीमेड मिळाला होता आणि पिन होती. तर जेव्हा ऑफिसमधनं आत जाणार तेव्हा तो घ्यायचा आणि परत जेव्हा बाहेर येणार तेव्हा सबमिट करायचा. इकडे बसली आहे सीयू, हो ना?
Oh,
आणि सियाना शौर्याचा ह्यावेळेसचा हॉलोवीनचा कॉस्ट्युम कुठला असणार आहे ते सुद्धा तुम्ही बघाल. सिया, कुठला कॉस्ट्युम असणार आहे तुझा? You want tell?
oh, witches.
कुठला आहे?
Witchy.
Which costume आहे सियानाचा? चेटकीण. आणि शौर्यचा स्पायडरमॅन.
हो, आणि टुडे मी एक विचेसचं मूवी बघितलं, होकस पोकस.
अच्छा, स्कूलमध्ये?
हो, विचेस आणि होकस पोकस कॉल्ड्रन इथे आहे.
हो. इथे हे स्टिकर्स आहेत, हे लावतील आता सिया शौर्य दोघं. ग्लास स्टिकर्स आहेत, लावून टाका सिया शौर्य, कारण की आता हॉलोवीन आहे ना, आजच लावायचंय. सियाना, तू एक स्टिकर घे आता आणि लाव. वन बाय वन लावा दोघं जण आणि केअरफुल, नाही तर इथून खुर्चीवरनं खाली पडल.
हे.
कुठे लावते? वरती? अरे वा, शौर्य खालती लावतो इथे.
हो.
I see candy in your future.
Wow, किती छान लावलंय. तिकडच्या पण साईडला झाले स्टिकर्स आणि इकडच्या पण साईडला झाले आता, हो ना? चल आता पंपकिन कार्विंग करू. कुठला वाला घेऊन जाशील? उचलेल का तुला? जड आहे ना? थांब, मी हेल्प करते. थांब थांब, it's very heavy. आता येईल का उचलायला?
No, leave it.
नाही, <laughs> मग थांब, मीच घेऊन जाते आतमध्ये.
मी करू का हेल्प?
ओके, इथे आहे हॉलोवीन पंपकिन स्टिकर्स आहेत. ही ऍक्च्युली आमच्याकडे एक हॉलोवीन पंपकिन कार्विंगचं पण किट होतं, पण ते आता कुठे गेलं? तर ऍक्च्युली आम्ही शोधतोय पंपकिन कार्विंगचे स्टेन्सिल्स आणि हे बुक आम्हाला एक सापडलेलं. मला वाटत होतं की त्याच्यातच स्टेन्सिल्स आहेत, पण ते यात नाही आहेत, ते जस्ट स्टिकर्स आहेत. तर आता ते स्टेन्सिल्सचं बुक सापडणं जरा अवघड आहे. बाकी जे पंपकिन कार्विंगसाठी टूल्स लागतात ना, ते आहेत आमच्याकडे. थांब शौर्य, पहिले आपल्याला कार्विंग करायचंय, मग स्टिकर लावायचंय. ओके, आम्ही दुकानात गेलेलो हे पंपकिन वगैरे आणायला, तेव्हा तिथे भरपूर सारे स्टेन्सिल्स वगैरे होते, पण घरी आहे घरी आहे म्हणून आम्ही यावेळेस नवीन विकत पण घेतलं नाही. हो ना ग सीयू?
Yeah, but we didn't have them.
तेच ना, आणि आता सापडत नाहीये.
We should have bought.
पण मला आश्चर्य वाटतं की हे टूल्स सापडलेत आम्हाला आणि ते स्टेन्सिलचं बुक कसं सापडत नाहीये. Very strange, right?
I don't know.
तर पहिल्यांदा आम्ही ह्याचं वरचं हे कार्व करून घेतलंय, कारण की आतून पंपकिन पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, कॅन्डल लावायची आहे.
Oh.
तर चला हे ओढा आता, काढा, मी पंपकिन पकडते. अरे लगेचच निघालं. तर आतून पंपकिन असं आहे, पूर्ण बिया आहेत पंपकिनच्या. आणि हे जे पंपकिन असतात ना ते खाण्याचे पंपकिन नसतात, म्हणजे हे असेच पंपकिन ते वाढवतात जस्ट because हॉलोवीनसाठी.
Oh, you mean out on cardboard? Time to get messy.
Can I use it with my hands?
ठीक आहे.
दोन एकच करणार आहे, हेच करतो आम्ही, हे वाला.
ठीक आहे, ह्याच्यावरती काढ आता सगळं.
Slimy pumpkin seeds.
ते फार लिगली वाटतं फार.
हो ना, मला बघूनच कसं होतंय, पोरं कसे काय करतात काय माहिती.
I do. <laughs> Ow!
मी ते असं
Gross.
मोकळं करू का मी ते?
Yes, please. There's a ton stuck to the ground.
तर टेम्पलेट तर काय नाही मिळालं, सो आम्ही डिझाईन ऑनलाईन बघितली आहे आणि असं मार्करनी मी ड्रॉ करते आणि मग करणार आहे. पण जर का लास्ट इयर ना आम्ही खूप छान केलेलं, आपण लास्ट इयर एकदम इंट्रिक्ट होतं ते असं सगळं डिझाईन
हो, स्टिकर होतं छान त्याच्यावरती ना, आणि त्या टेम्पलेट मध्येच कापायचं होतं.
त्यांनीच होतं ते. हा, पण आता नाहीये ते आमच्याकडं. सो आता एवढं आम्हाला बारीक बारीक करता नाही येणार ते तसं डिझाईन हातानी, पण असं करू शकतो.
एक डोळा झालेला आहे. आता असं सगळं करून घेतो आणि मग तुमच्याबरोबर फायनल जो रिझल्ट आहे तो शेअर करतो. तर सियानाला मी थोडासा मेकअप करून देणार आहे. तिने ऑलरेडी ड्रेस घातलेला आहे आणि ऑनलाईन मी बऱ्याचशा बघितलं होतं, मेकअप हॅक्स म्हणतो तसं, हॉलोवीन मेकअप हॅक्स. तर त्याच्यामध्ये फोर्कनी डिझाईन काढायला असं दाखवलं होतं एक, तुम्ही बघायलाच आता. तर ते मला खूप सोपं वाटलेलं आणि क्विक आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे हा हॉलोवीनसाठी स्पेसिफिकली तो वाला मेकअप आहे, हॉलोवीन मेकअप रेड कलरचा. तर ह्यानी मी सियानाला डिझाईन काढणार आहे. थीम टाईपच असतं हे. हे असं लावणार आहे ह्याला. तर फोर्कच्या बॅक साईडला मी हे लाल कलरचं हे मेकअपचं क्रीम जे काय आहे ते लावून घेते. Okay see you.
हो.
आणि आपण असं रेड कलरचं हे काढू, असे स्क्रॅचेस टाईप, आणि थोडंसं आपण हे काढू, स्पायडर वेब थोडंसं काढू. ठीक आहे.
हो.
आता डोळे बंद कर. तर असं उठतं ते, सोपं जातं एकदम. तर आता चेहऱ्याला असं हात लावू नकोस आणि चोळू सुद्धा नकोस, ठीक आहे? केअरफुल कर. ओके, डोळे बंद कर आता. बंद आहेत?
हो.
कसं छान उठलं ना?
Yeah, it starts a little high and then it goes deeper down.
पहिल्यांदा जरा जास्त क्रीम लागलं होतं. बरोबर आता 5:30 वाजले ना की सगळी मुलं यायला चालू करतात आणि बेल वाजायला चालू होते, सारखी बेल वाजत राहते, हो ना?
हो.
इथे सीयू रेडी झालेली आहे आणि या बाजूला बघ सियाना, इकडच्या बाजूला असं काढलेलं आहे गालावरती आणि तिकडच्या बाजूला बघ आणि या साईडला असं काढलेलं आहे मम्माचं ड्रॉइंग आणि लिपस्टिक लावलेली आहे हॉलोवीनचं. ते लिपस्टिक नाहीये, ते हॉलोवीनचं मेकअप आहे, तेच लावलंय.
लिपस्टिक नाहीये. हे.
फक्त मी सियानाला म्हणलं आता कुठेच तू टच करू नकोस, नाहीतर सगळं लाल लाल होऊन बसेल. तर सियूचा आजचा कॉस्ट्युम असा आहे, लांबून दाखवते म्हणजे पूर्ण दिसेल. अशी टोपी आहे वरती छान which hat आणि त्याच्यानंतर ड्रेस आहे असा मस्त आणि इथे साईडला आहे प्रॉप, which is a काय आहे ते, ब्रूम आहे ना, ब्रूम आहे. हा स्पायडरमॅन काय करतोय? हे
Melody.
कुठे ठेवतात ते?
इथं.
ह्याच्यावरती.
हा, असं छान दिसेल ना. आणि ह्याच्यात एक कॅन्डल
हा, कॅन्डल लावायची ह्याच्यामध्ये. हे नाकाचं जरासं नीट करायला पाहिजे इथे. तर सिया शौर्याला तर रेडी केलेला आहे आणि मी सुद्धा सिम्पलच ड्रेस करणार आहे, डेव्हिल ड्रेस. ब्लॅक कलरची लेगिन आणि ब्लॅक कलरचा टॉप घातलेला आहे आणि त्याच्यावरती हा रेड कलरचा असा केप आहे, तो फक्त मी घालणार आहे असा.
असा केप आहे. तर हे असं वेल्वेटचं मटेरियल आहे आणि हे डेव्हिल हॉर्न्स, तर ते पण त्याच्याबरोबर सेटमध्येच आले होते. आणि ह्याच्यासोबत अजून 2-3 गोष्टी आहेत, म्हणजे एक प्रॉप आहे हातात धरण्यासाठी, एक असं वेपन आहे आणि दुसरं म्हणजे एक डेव्हिल टेल पण आहे. सो असा माझा सिम्पल साधा ड्रेस, हॉलोवीन कॉस्ट्युम, इझी एकदम. सो चलो.
दे हे धर, तू डेव्हिल आहे, मग हे घाल.
ओके. सो काही काही मुलांना चॉकलेट नसतात आवडत, मुख्य म्हणजे माझ्याच मुलांना आवडत नाहीत जास्त चॉकलेट्स वगैरे. सो मी असे छोटे छोटे टॉईज घेतलेले आहेत, ज्यांना पाहिजे ते चॉकलेटऐवजी टॉईज सिलेक्ट करू शकतात. फिजिट टॉईज म्हणतो ना आपण, त्या टाईपमध्ये. हे असे फिंगर्स आहेत, <laughs> which fingers, आणि त्याची नखं एवढी मोठी मोठी आहेत. त्याच्यानंतर हे असे पेन्स आहेत.
And glow sticks.
हां, हे छोटे छोटे असे पेन आहेत. त्यानंतर रिंग्ज आहेत बऱ्यापैकी अशा छोट्या.
And glow sticks
हो, ग्लो स्टिक्स दाखवले की आपण ऑलरेडी. तर असे सगळे हे टॉईज आहेत आणि प्लस चॉकलेट सुद्धा आणलेले आहेत. काही काही मुलांना चॉकलेटच हवे असतात. इतक्या वर्षामध्ये आता जेव्हा केव्हा मुलं येतात तर आम्हाला माहिती आहे आता काहींना आवडतात काहींना नाही आवडत. सो सगळे ऑप्शन्स आहेत. तर आम्ही जनरली कॉस्कोमधनंच आणतो चॉकलेट्स. ह्याच्यातच घालू ना चॉकलेट एका साईडला.
हो.
चलो, हे आता बाहेर घेऊन आपण बसायचं तिथे. इथे लावलेला आहे मोठा असा एक स्पायडर आणि ह्या बाजूला सगळे असे स्पायडर वेब्स टाकलेले आहेत असे, आणि फाउंटन वरती पण स्पायडर वेब टाकलेले आहेत आणि इथे एक मोठा स्पायडर लटकवलेला आहे. इथे ट्रिक ऑर ट्रीटचा बोर्ड लावलेला आहे. इथे वरती बघाल तर इथे हात वगैरे अडकवलेला आहे आणि त्याचबरोबर इथे हे सगळे असे सापळे अडकवलेले आहेत. आणि हे आहे टेबल, टेबलवर ठेवलेलं आहे पंपकिन आणि कॅन्डीज आणि तिथे ठेवला दुसरा pumpkin. Okay, what you want, my son?
There's a toy and candy.
There are toys and candy.
And candy.
You can select one.
This one. And which candy?
Okay, happy Halloween.
And which?
Do not enter.
आता जवळ मी सांगतो.
Do not enter.
हा, मी सांगतो तुला कधी म्हणायचं ते. ओके.
थांब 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 थांब, म्हण म्हण म्हण.
हा, म्हण म्हण म्हण.
Do not enter. That's just me. Trick or treat.
I know, we have that.
काय?
Candy or toys?
I'll just pick any.
Ball pens.
Hi. Trick or treat.
Thank you. Welcome. Thank you. Welcome.
Thank you.
Welcome. Thank you. Welcome. Happy Halloween. Happy Halloween. सगळे किड्स आता येत आहेत आणि थोडा अंधार पडल्यानंतर सगळेजण येत आहेत. ॲक्च्युली मग अशी एवढे नव्हते आणि सियाना ऑलरेडी तिच्या फ्रेंडसोबत गेली आहे. ओ, आले आले, परत आले. एक minute.
Say thank you.
Welcome.
Have a good night.
Bye, good night.
Come on, Aiden. Trick or treat. You can get the glow stick. You need to wait in the line. Thank you.
It's okay, Shaurya. Everybody's in the line.
Thank you. Thank you. Thank you.
Thank you. Happy Halloween.
Happy Halloween.
So we take the flower one and we.
Oh, thank you.
You want this one rainbow? Yeah, I want the rainbow. Yeah.
What is this? Did you get some candy, Shaurya? Oh, you already got one?
Happy Halloween.
Happy Halloween!
आम्ही जस्ट घरी आलो आणि सियाना शौर्याला भरपूर कॅन्डीज मिळालेले आहेत. सियानाचे हे कॅन्डीज आहेत आणि शौर्यची ही बास्केट भरून कॅन्डीज मिळालेले आहेत. आणि आता ऑफकोर्स सगळे कॅन्डीज खायचे नाहीये, हे सगळे कॅन्डीज ठेवून द्यायचे आहेत. पण तुला मजा आली सियाना?
हो.
शौर्य, तुला मजा आली?
आज हे गोल्डफिश आहेत, टॉयज आहेत. हे कॅन्डीज नाही आहेत, हे ट्रीट्स आहेत.
हा,
ट्रीट्स म्हणजे लाईक खेळणे आणि कॅन्डीज आणि सगळे टॉयज आणि हो,
yeah, snacks, kind of snacks. But anyways, असा मस्त video तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेला आहे. तर I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडेल. जर video आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye. Happy Halloween.
Happy Halloween.